आता आलोय चैत्यभूमीला आणि चैत्यभूमीला दरवर्षीप्रमाणे लाखो लोक आता इथे बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला devanpiy Asok या नाटकाची टीम आहे, तर त्या टीमशी आपण संवाद साधूया. त्यांनी दोन प्रयोग स- यशस्वी केलेले आहेत, तर त्या प्रयोगाबद्दल पण लोकांकडून काय प्रतिक्रिया आल्यात ते पण आपण समजून घेऊया त्यांच्याकडून. अ, जय भीम सर, नाव काय आपलं?
जय भीम. अ, माझं नाव प्रितेश मांजलकर. अ, सर्वप्रथम विश्वरत्न Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. आणि देवानंपिय असोक अ, असं नाटकाचं आपलं नाव आहे आणि या नाटकाचे आत्तापर्यंत आपण दोन प्रयोग केलेत. एक भायखळ्याला केला आणि दुसरा आपण केला आहे कल्याणला. आणि त्या पुढचे प्रयोग आता पनवेलला, त्यानंतर मग शिवाजी मंदिरला आणि मग अ, वाशी या ठिकाणी पुढचे आपले तीन प्रयोग असणारच आहेत तसे.
ठीक आहे. आपले भरपूर काही व्ह्युअर असतील तर तुम्ही फक्त प्रयोग कुठे होणार ते सांगितलं, तर तारीखही सांगितलं तर जे बघणाऱ्या लोकांना समजेल, जेणेकरून ते लोक पण येऊ शकतात. तर कोणत्या कोणत्या तारखेला आणि कुठल्या ठिकाणी होणार आहे ते पण सांगा.
अगदी अगदी त्याआधी थोडीशी पार्श्व पार्श्वभूमी सांगतो. तर devanpiy Asok हे नाटक जे आहे ते सम्राट अशोकांच्या जीवनावर बेतलेलं आहे. अशोकांचं एकूणच लाईफ कसं होतं, अ, त्यांच्या जन्माच्या आधीपासूनची गोष्ट सुरू होते ते त्यांनी कलिंग युद्धानंतर त्यांना आलेली उपरती आणि त्यांनी त्यानंतर मग अख्ख्या भारत देशाकरता तेव्हा जम्बूद्वीपाकरता केलेलं कार्य, अशा या नाटकाचा एकूण मोठाच्या मोठा आलेख आहे. अतिशय सुंदर असं नाटक आपले रायटर डिरेक्टर उदय जाधव यांनी लिहिलेलं आहे आणि ते क्राफ्ट केलेलं आहे. अ, खूप सुंदर त्याचे प्र त्याचे प्रयोग होत आहेत, लोकांना प्रचंड आवडत आहेत. लोक स्वतःहून या नाटकाबद्दल फेसबुकवरती वेगवेगळ्या माध्यमांवरती लिहित आहेत, स्वतःहून शेअर करत आहेत. म्हणजे जो लोकाश्रय हवा असतो एखाद्या कलाकृतीला, तो लोकाश्रय या नाटकाला अगदी डे वनपासून आपल्याला लाभलेला आहे. आणि आत्ता आपल्याला महाराष्ट्रभरातून फोन येत आहेत की आमच्या विभागामध्ये तुमचं नाटक झालं पाहिजे. अगदी नागपूर, वर्धा असेल, यवतमाळ असेल, नाशिक असेल, पुणे असेल, सगळ्या ठिकाणी आम्हाला अशी आमचा आम्हाला विचारणा केली जाते की नाटक आपलं तिकडे कधी तुम्ही घेऊन येत आहात म्हणून. तर आता जानेवारीमध्ये चाललं आहे की आपला पुणे, नाशिक आणि नागपूरचा दौरा नाटकाचा आपला असणार आहे. तत्पूर्वी आत्ता चौदा डिसेंबरला म्हणजे ह्या शनिवारी दुपारी चार वाजता वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह जे आहे या नाट्यगृहामध्ये या नाटकाचा दुपारी चार वाजता प्रयोग होणार आहे. त्यानंतर व्हेरी नेक्स्ट डे रविवारी पंधरा डिसेंबरला रात्री आठ वाजता दादर येथे शिवाजी मंदिर नाटकाचा प्रयोग होणार आहे. आणि मग तिसरा प्रयोग या महिन्यातला जो असणार आहे तो पंचवीस डिसेंबर म्हणजे ख्रिसमसची सुट्टी असते त्या दिवशी सकाळी अकरा वाजता विश्वनाथ भावे नाट्यगृह जे आहे वाशीचं त्या ठिकाणी याचा प्रयोग होणार आहे. असे पुढचे प्रयोग असेल त्याचे.
ठीक आहे. आता तुम्ही सांगितलं जसे दोन प्रयोग तुमचे झालेले आहेत आतापर्यंत, म्हणजे दोनच प्रयोग झालेत, पण तरीसुद्धा तुम्ही सांगितलं भरभरून लोकांनी स्वतःहून लिहिलेलं आहे फेसबुकवरती किंवा विविध सोशल माध्यमावरती. तर तुम्हाला किंवा तुमच्या टीमला कोणालाही कुठली अशी एखादी प्रतिक्रिया जी भावली आहे की जी लक्षात राहिले, ते तुम्हाला आठवल्यानंतर असं वाटलं की आपण जे काय करतोय त्या गोष्टीचा चीज झाला, अशी कुठली प्रतिक्रिया तुमच्या लक्षात आहे?
हो, अशा बऱ्याच प्रतिक्रिया आहेत. म्हणजे भारी गोष्ट अशी आहे ना की ह्या नाटकाला बराचसा प्रेक्षक असा लाभतो आहे की ज्याने आयुष्यात नाटक पहिल्यांदा बघितलेलं आहे, ज्यांना नाटक हा प्रकारच माहिती नाही आहे आणि ती अशी बरीचशी माणसं नाटकाला फर्स्ट टाइम म्हणून बघायला आली आणि त्यांच्या रिएक्शन एवढ्या जबरदस्त होत्या. खूप लोकांच्या रिएक्शन म्हणजे कल्याणच्या प्रयोगाला सुद्धा काय झालं की प्रयोग उशिरा संपला होता आणि मग प्रेक्षकांना कलाकारांना भेटायचं होतं, पण त्या प्रशासनाने सांगितलं की उशीर झाल्यामुळे तुम्हाला भेटता येणार नाही.
तर प्रेक्षक जबरदस्ती करून ते घुसले आतमध्ये, का तर आम्हाला भेटायचं होतं, आम्हाला प्रतिक्रिया कळवायच्या होत्या, आमच्यावर आमच्या कलाकारांबरोबर फोटो वगैरे काढायचे होते. तर असा जबरदस्त रिस्पॉन्स आम्हाला या सगळ्याच प्रयोग दोन्ही प्रयोगात म्हणजे प्रत्येक प्रेक्षकांचा मिळालेला आहे. म्हणजे मी हे पण पाहिलं की आमच्या अपरोक्ष म्हणजे आपण बऱ्याच वेळा आवाहन करतो की लिहा म्हणून, तर असं न करता देखील प्रेक्षक आपणहून हां लिहितायत, व्हॉट्सअपवरती शेअर करतायत परस्पर आपला आपला एक मेसेज बनवून की हे नाटक कसं काळाची गरज आहे, काय गरजेचं आहे नाटक आपल्याकडे होणं, आता हे नाटक पनवेलमध्ये येत आहे तर आपण ते नाटक आवर्जून बघितलं पाहिजे, असं सगळ्यांचे रिॲक्शन्स आहेत. त्यामुळे हे बघून खूप भारी वाटतंय की लोकांनी याला उचलून धरलं ऑलरेडी दुसऱ्या प्रयोगामध्येच. म्हणजे एवढं वाटलं नव्हतं की इतक्या इतक्या इमिजिएट होईल होईल असं माहिती होतं, कारण आपण तेवढं ग्रँजरस ते केलेलं आहे, ते लोकांना भावना हां ते होईल असं वाटलेलं, पण इतक्या इतका अगदी इमर्जन्सीमध्ये होईल असं आम्हाला नक्कीच वाटलेलं नव्हतं, अगदीच प्रश्नच नाही.
आता हे जे नाटक तुम्ही केलं तर तुम्हाला थोडक्यात काम केलेलं आहे अशोक सम्राटने, ते लोकांपर्यंत पोहोचवायचं होतं. तर तुमच्या मते लोकांच्या प्रतिक्रिया आल्या त्याच्यावरून तुम्हाला काय वाटतं की लोकांना अशोक सम्राटबद्दल जे चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधले त्याच्या व्यतिरिक्त आणि अजून काय छोटे मोठे कामं याच्या व्यतिरिक्त किती टक्क्यांपर्यंत माहिती आहे, म्हणजे एक रेशो की एवढे एवढे टक्के लोकांना माहिती आहे आणि एवढे टक्के माहितीच नव्हतं, असं काय तुमचा अंदाज?
बरोबर, रेशो सांगता येणार नाही मला, पण बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या भारतामध्ये अशोकाबद्दल फार बोललं जात नाही. महाराष्ट्र तर खूपच कमी, म्हणजे बिहार वगैरे साईडला त्यांचा बऱ्यापैकी त्यांच्या नावाचा गवगव आहे, त्यांना सुट्टी पण असते अशोक जयंती निमित्तानं, पण तेवढं महाराष्ट्रामध्ये नाही आहे. म्हणजे आपली माणसं वाचक आहेत, वाचणारी आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे काही लोकांना अशोकाबद्दल माहिती आहे. त्यामुळे बरेच जण आम्हाला प्रतिक्रिया येतात की तुम्ही हे मांडलं आहे, तुम्ही हे मांडायचं राहून गेलं, तुम्ही हे नाही मांडलं, तुम्ही ते नाही मांडलं. आणि आम्हाला बऱ्याच प्रतिक्रिया अशा येतात की आमच्या मुलांना, जे आता आमची शाळेमधली मुलं आहेत, त्या प्रत्येक मुलाला आम्हाला हे नाटक दाखवायचं आहे, कारण इतिहास काय आहे हे त्यांना इझिली कळलं पाहिजे. आणि इतिहासाची भली मोठी पुस्तकं वाचत राहण्यापेक्षा आम्ही त्यांना इथे आणून बसवलं, दोन तासात त्यांना त्यांना अख्खा इतिहास कळतो की अशोकांचं काय कार्य होतं, अशोकाने नेमकं काय केलेलं होतं. अशा आम्हाला खूप प्रतिक्रिया आल्या, त्यांनी शूट पण केल्या, म्हणजे रिलीज पण केलेल्या आहेत. तर लोकांना इतिहास जाणून घ्यायला प्रचंड आवडतोय. दुसरं काय होतं की अशोक म्हटलं की लोकांना कलिंग युद्धच माहिती आहे की कलिंग युद्ध झालं आणि मग अशोक पूर्णपणे परावर्तित झाले, हा एवढ्याच लोकांना ढोबळ इतिहास माहिती आहे. किंवा धम्माकरता काम केलं काही स्वरूपात, चौऱ्याऐंशीचा स्तूप बांधले, हे लोकांना माहिती आहे. पण ॲक्च्युअल आणखी त्यांनी काय काय केलं, समाजोपयोगी काम त्यांनी कामं काय काय केले, त्यांच्या शिलालेखामध्ये त्यांनी काय काय लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे अशोकांनी असं लिहून ठेवलेलं आहे की माझ्याकडे सगळे धर्म समान आहेत, मी धर्मांना काय दुय्यम वागून देत नाही. जरी माझा माझा जास्त ओढा धम्मा Buddha धम्माकडे असला तरी मला सगळे धर्म समानच आहेत, मी कोणाला कमी जास्त लेखत नाही, किंवा तुम्हीही लेखू नका. दुसऱ्या धर्मावरती टीका तुम्ही कराल आणि तुम्हाला वाटेल तुमचा धर्म मोठा होतोय, तर असा तुमचा मोठा धर्म होत नाही, तर आपल्या तुम्ही धर्माला छोटं करत असता. हे अशोकांचे अशोकाने लिहिलेलं आहे. अशोक लिहितात की तुम्ही तुमच्या लग्न कार्यामध्ये किंवा एखादी व्यक्ती गेली त्यापेक्षा प्र प्रित्य तुम्ही खूप खर्च करता, तर तुम्ही हा खर्च करू नका, तुम्ही हा खर्च धर्माकरता करा, तुम्ही ते पैसे गरिबाला द्या, व्यक्तीला दान करा, धम्मासाठी तुम्ही काम करा. म्हणजे हे एवढं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. आणि त्यांनी काय लिहिलं की मी आता शिकारीवरती बंदी आणलेली आहे, आता मी प्राण्यांची शिकार करून मी खात नाही, आता फक्त माझ्या महालामध्ये एखादा मोर किंवा हरिण मारलं जातं, आता मी हळूहळू ते पण बंद करून टाकणार आहे. तेवीसशे वर्षांपूर्वी तो माणूस या शिलालेखामध्ये काय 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 लिहून ठेवत होता, ते पण समाजोपयोगी कामं, म्हणजे लोकांचं जे नेहमीचं जीवन आहे ते समृद्ध कसं होईल, लोक कसे सुंदर राहतील, खूप छान राहतील. आणि बाबासाहेब म्हणतात की अख्ख्या भारतामध्ये जर सगळ्यात चांगला समृद्ध काळ कुठला असेल आपल्या भारतामधल्या पूर्ण अख्ख्या इतिहासामध्ये, तर सुवर्ण काळ, तर तो मात्र Ashok Samrat अशोकाचा काळ आहे, असं बाबासाहेब प्रकर्षाने म्हणतात.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. या माहितीमुळे लोकांना वाटेल की हे नाटक बघावं, कारण तुम्ही ज्या काही गोष्टी सांगितल्या त्याच्यावरून लोकांना खूप उत्सुकता असणार आहे की आता याच्यामध्ये खूप काही आपल्याला गोष्टींचा उलगडा होणार आहे त्याच्याबद्दल. धन्यवाद. हा सर.
या नाटकामुळे अनेक लहान मुलं प्रभावित झालेत. त्यांना सम्राट अशोक आपले राजा आहेत हे जाणवू लागलं आहे आणि ते त्यांच्या मित्रमैत्रिणींना स्वतःहून सांगू लागलेत की हे हा राजा आमचा आहे. ही एक बोलकी प्रतिक्रिया आम्ही शूट केली आणि ती आहे. हे खूप मोठं आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला बोलायचं आहे की लहान मुलांपासून एवढा प्रभाव पडला आहे, याचं नाटक तुमचं अगदी लहान मुलापासून अगदी मॅच्युअर लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणजे मॅच्युअर लोकांना तर ते समजतं, पण लहान मुलांना समजलं याचा अर्थ तुमच्या नाटकाची प्रतिक्रिया खूप बोलकी आहे. म्हणजे नाटक तुमचं एवढं चपखल बसलेलं आहे की ते अगदी लहान मुलांना पण समजतं असं.
बरोबर, येस सर, बरोबर.
खूप खूप ग्रँजर झालेलं आहे. म्हणजे तो जो आवाका आहे या नाटकाचा, म्हणजे आपण अशोकांचा काळ म्हणतो एवढा समृद्ध होता, तो समृद्ध काळ आपण रंगभूमीवरती उभा करतो अक्षरशः. एवढं सगळं ते ग्रँजर लेवलला गेलं तर लोकांना प्रचंड आवडतंय. आणि तो क्राफ्टिंग जी झालेली आहे ना की वर्तमानातून इतिहासात जाणं, इतिहास अक्काच्या अक्का जिवंत होणं आणि पुन्हा आपण त्या वर्तमान वर्तमानामध्ये येणं आणि अशोक आजही कसे रिलेव्हंट आहेत याबद्दल तिथे भाष्य होतं ना की आजचा आपण शासक बघतो, एकेकली शासन चाललेलं आहे, एका धर्माचं लाल लांगुल लांगुल चालन चाललेलं आहे, एका धर्माला झुकता कल दिलेला आहे, लोकांचा फार विचार केला जात नाही, लोकोपयोगी फार कामं केली जात नाही. तर अशा लोकांकरता सत्ता आल्यानंतर ॲक्च्युअल आपण सत्तेचं काय करायचं असतं हे जर कळायचं असेल तर लोकांनी यायचं आणि नाटक बघायचं आहे की त्या अशोकाने सत्ता हातामध्ये असताना आणि एवढी अमर्याद, अर्धा आशिया त्याच्या अधिपत्याखाली होता, अफगाणिस्तानापासून जवळजवळ कन्याकुमारी, आपल्या खाली कन्याकुमारीपर्यंत त्यांचं अख्खं राज्य होतं. एवढ्या मोठ्या भूभागावर राज्य असताना सुद्धा एवढी सत्ता होती, एवढी अमर्याद संपत्ती आपल्याकडे होती, पण अशा सगळ्या संपत्तीचा आणि सत्तेचा उपयोग त्या माणसाने केवळ आणि केवळ आपल्या प्रजेच्या हिताकरता केला. कारण तो प्रजेला आपलं आपली मुलं मानायचा की ही सगळी जी प्रजा आहेत ही माझी मुलं आहेत, तर ती जेव्हा सुखी राहतील तेव्हा मी सुखी राहीन. असा हा ग्रेट राजा आहे आणि या ग्रेट राजाचा इतिहास आपण तेवढ्याच सामर्थ्याने आपण उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सगळ्यांना आवाहन करेन की आपण सगळ्यांनी नक्की या, आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जेव्हा जेव्हा प्रयोग लागणार आहे आपण सहकुटुंब यावं, आपल्या मुलांना पण दाखवा, कारण या राजाबद्दलची आपल्या मुलांना ओळख असली पाहिजे. कारण हा केवळ निव्वळ बौद्ध राजा नव्हता, फक्त बौद्धांचा राजा नव्हता, तो अख्ख्या भारताचा राजा होता, ज्याने या भारताची पाया रचलेला आहे. जो आपण लोकशाही म्हणतो आपण आजची, तर या लोकशाहीचा पाया जर कोणी रचलेला असेल तर आपल्या सम्राट अशोकाने रचलेला आहे. की लोकांकरता काम करणं म्हणजे काय, कल्याणकारी राज्य असणं म्हणजे काय, बहुजन हिताय बहुजन सुखाय जी संकल्पना आहे Gautam Buddha आंची ती राबवणं म्हणजे काय, तर ते म्हणजे सम्राट अशोक हे आहेत. आपण सगळ्यांनी आवर्जून या नाटक अवश्य पहा, सहकुटुंब या लोकांना पण सांगा, जास्तीत जास्त शेअर करा, असं मी लोकांना नक्कीच विनंती करेन.
ठीक आहे, धन्यवाद सर, खूप खूप तुमची माहिती दिल्याबद्दल आभार आहे. फक्त शेवटी आता जाता जाता परत एकदा तुम्ही तारीख आणि वेळ फक्त लोकांना सांगा, तारीख, वेळ आणि ठिकाण.
ठिकाण सांगतो. येस, नक्कीच. आता आपण दोन प्रयोग केले, आता पुढचे तीन प्रयोग जे आहेत त्यातला पहिला तिसरा प्रयोग जो होणार आहे तो वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह पनवेल या ठिकाणी शनिवारी चौदा डिसेंबरला दुपारी चार वाजता असणार आहे.
त्याच्यानंतरचा प्रयोग इमिजिएट सेकंड डेला म्हणजे रविवारी पंधरा डिसेंबरला रात्री आठ वाजता शिवाजी मंदिर दादर या ठिकाणी होणार आहे. आणि तिसरा प्रयोग जो होणार आहे तो पंचवीस डिसेंबर, ख्रिसमस निमित्तानं सगळ्यांना सुट्टी असते आणि जो मनुस्मृती देव दहन दिवस देखील आहे, त्या पंचवीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजता विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी या ठिकाणी होणार आहे. आपण यापैकी जो प्रयोग आपल्याला जवळ पडतो आहे त्या प्रयोगाला आपण नक्की या, सहकुटुंब सहपरिवार या आणि या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार व्हा.
Thank you, thank you so much, thank you.